नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजसाहेब ठाकरे यांनी सर्जिकल स्ट्राईकबद्दल वेगळीच भूमिका घेतलेली आहे. देश काश्मीर या ठिकाणी झालेल्या आतंकी हमला आणि त्या आतंकी हमल्याच्या विरोधात देशात असलेलं वातावरण आणि त्या दृष्टीनं सरकारनं युद्धाचा घेतलेला पाऊल हे योग्य नव्हे असं राजसाहेब ठाकरे यांनी व्यक्त केलेलं मत आहे. पुढे ते म्हणताय, युद्ध करण्यापेक्षा जे काही पाकव्याप्त काश्मीरमध्ये अड्डे आहेत अतिरेकी तयार करण्याचे, ते उद्ध्वस्त करा, सर्चिंग ऑपरेशन करा, ही त्यांनी भूमिका घेतलेली आहे. युद्ध परवडण्यासारखं नाही, युद्धाचे परिणाम गंभीर असतात आणि खुलेआम अतिरेकी देशात घुसतात आणि लोकांना मारून जातात आणि येथील संरक्षण व्यवस्था काही करत नाही आणि सरकारच्या अपयशाचा फायदा जनतेला का? म्हणून या ठिकाणी सरकारनं युद्ध करण्यापेक्षा सर्च ऑपरेशन करून अतिरेक्यांचा बिमाड करावा असं त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.